नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी शिवजयंती स्पेशल लाईव्ह घेत आहे. जाणता राजा शिवरायांचा संघर्ष ते स्वराज्य स्थापना कशी झाली ती सांगणार आहे आज. अफजल खान ते पन्हाळा वेढा याबद्दलची संपूर्ण कथा देखील मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा.
ज्या महाराष्ट्राच्या मातीत आपण जन्मलो त्या महाराष्ट्राला गडकिल्ल्यांनी मजबूत करणारा, मावळ्यांच्या विश्वासावर स्वराज्य उभं करणारा, आई जिजाऊंच्या संस्कारातून घडलेला एकमेव राजा म्हणजे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. मैत्रिणींनो, आज शिवजयंतीनिमित्त आपण जाणून घेणार आहोत शिवनेरीच्या पाळण्यात जन्मलेल्या त्या सिंहाची कथा, ज्याने मोगलांना थरथर कापायला लावलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ला येथे झाला. त्यांच्या आई राजमाता जिजाबाई. त्यांनी त्यांना रामायण, महाभारताच्या कथा सांगून स्वराज्याचे स्वप्न त्यांच्या मनात रुजवले. शिवरायांना युद्धकलेचे शिक्षण दादाजी कोंडदेव यांनी दिले. तलवारबाजी, घोडेस्वारी, गनिमी कावा, रणनीती अशा सर्व युद्धकलेत ते पारंगत झाले. त्या काळी भारतावर औरंगजेब याचे राज्य होते. शिवरायांनी मोगलांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत स्वराज्याची स्थापना केली. अफजल खान याला पराभूत करताना शिवरायांनी दाखवलेली बुद्धिमत्ता अद्भुत होती. त्यावेळी जीवा महाल यांनी शिवरायांचे प्राण वाचवले, म्हणूनच म्हणतात, जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शाहिस्ते खान याच्या लाल महालातील हल्ल्याने संपूर्ण मोगल सैन्य हादरले. पन्हाळा किल्ला येथून सुटताना शिवरायांनी दाखवलेले धैर्य आणि बाजीप्रभू देशपांडे यांचे बलिदान इतिहासात अमर आहे. शिवरायांनी आपल्या मावळ्यांना कधीही सैनिक नव्हे तर कुटुंब मानले. जनतेवर इतकं प्रेम करणारा राजा इतिहासात पुन्हा झाला नाही. शिवरायांनी अखेरचा श्वास रायगड किल्ल्यावर घेतला. 3 एप्रिल 1680 रोजी त्यांना 8 राण्या होत्या.
3 एप्रिल 1680 रोजी शिवरायांनी अखेरचा श्वास घेतला. अफजल खान प्रसंग, प्रतापगडाची थरारक कथा. त्या काळामध्ये स्वराज्याची पायाभरणी जोरात सुरू होती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वाढत्या पराक्रमामुळे आदिलशाही हादरली होती. म्हणूनच बिजापूरच्या दरबारातून एक क्रूर आणि बलाढ्य सरदार अफजल खान याला शिवरायांचा पराभव करण्यासाठी पाठवण्यात आले. अफजल खानने स्वराज्यावर चाल करून येताना मार्गातील अनेक मंदिरे उद्ध्वस्त केली, जनतेवर अत्याचार केले, जेणेकरून शिवराय भीतीने समोर येतील. परंतु शिवरायांना माहीत होते की हा सरळ युद्ध करण्याचा प्रसंग नाही, तर बुद्धी आणि रणनीती वापरण्याची वेळ आहे. शिवरायांनी खानाला भेटण्याचे आमंत्रण दिले आणि भेटीचे ठिकाण निश्चित झाले, प्रतापगड किल्ला. प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या दाट जंगलात. भेटीच्या दिवशी शिवरायांनी अंगामध्ये चिलखत परिधान केले. डाव्या हातात वाघनखं आणि उजव्या हातात बिछवा लपवून ठेवला होता. दोघांची भेट झाली. अफजल खानाने शिवरायांना मिठी मारताच कपटाने त्यांच्या पाठीवर वार करण्याचा प्रयत्न केला. क्षणाचाही विलंब न करता शिवरायांनी आपल्या वाघनखांनी खानाच्या पोटावर वार केला आणि बिछव्याने प्राणांतिक हल्ला केला. खान जखमी होऊन खाली पडला. इतक्यात खानाचा अंगरक्षक सय्यद बांदा शिवरायांवर चालून आला. पण शिवरायांचे विश्वासू मावळे जीवा महाला यांनी त्याचा हात छाटला.
आणि तेव्हाच इतिहासात अमर झालेले शब्द उद्गारले गेले, होता जीवा म्हणून वाचला शिवा. लाल महालातील शाहिस्ते खानावर हल्ला. स्वराज्याची वाढती ताकद पाहून मोगल बादशाह औरंगजेब याने आपल्या मामा शाहिस्ते खान याला प्रचंड सैन्यासह पुण्यावर चाल करून पाठवले. शाहिस्ते खान पुण्यामध्ये येऊन थेट लाल महालमध्येच राहू लागला. हेच लाल महाल म्हणजे शिवरायांचे बालपण गेलेले ठिकाण. शिवरायांना हे कळताच त्यांनी थेट खानावर हल्ला करण्याचा धाडसी निर्णय घेतला. एका रात्री साधारणपणे 400 निवडक मावळ्यांसोबत शिवराय पुण्यात दाखल झाले. त्यांनी मोगल सैन्याला चकवा देण्यासाठी लग्नाच्या वरातीचा वेश धारण केला. रात्रीच्या अंधारात शांतपणे ते लाल महालाजवळ पोहोचले. शिवरायांना त्या महालातील प्रत्येक कोपरा माहीत होता. गुप्त मार्गाने आत प्रवेश करत त्यांनी थेट शाहिस्ते खानाच्या खोलीपर्यंत मजल मारली. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे खान गोंधळून गेला. जीव वाचवण्यासाठी तो खिडकीतून उडी मारून पळण्याचा प्रयत्न करू लागला. इतक्यातच शिवरायांनी तलवारीने त्याच्यावर वार केला आणि त्याची 3 बोटं छाटली. खान कसाबसा पळून गेला, पण या हल्ल्याने संपूर्ण मोगल साम्राज्य हादरले. आता आपण कोंढाणा जिंकण्यासाठी तानाजीचे बलिदान काय होते हे जाणून घेणार आहोत. सिंहगडाची गाथा. स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी अनेक गड किल्ले जिंकले होते, परंतु पुण्याजवळील कोंढाणा किल्ला हा किल्ला अजूनही मोगलांच्या ताब्यात होता. हा किल्ला अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे तो स्वराज्यात असणे गरजेचे होते. त्यावेळी शिवरायांना आठवण झाली त्यांच्या बालमित्राची, तानाजी मालुसरे.
शिवरायांनी तानाजींना कोंढाणा जिंकण्याची जबाबदारी दिली. पण त्यावेळी तानाजी आपल्या मुलगा रायबाच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त होते. जेव्हा त्यांना कोंढाणा मोहिमेची बातमी कळाली, तेव्हा त्यांनी ठामपणे म्हटले, आधी लगीन कोंढाण्याचे, मग लगीन रायबाचे. स्वराज्य प्रथम आणि कुटुंब नंतर हीच त्यांची भूमिका होती. तानाजी आपल्या मावळ्यांसह कोंढाण्याच्या दिशेने निघाले. कोंढाणा किल्ला अत्यंत मजबूत होता आणि त्याचा किल्लेदार होता उदयभान राठोड, जो अत्यंत पराक्रमी योद्धा होता. रात्रीच्या अंधारात किल्ल्याच्या उभ्या कड्यावरून चढण्यासाठी तानाजींनी यशवंती नावाच्या घोरपडीच्या मदतीने दोर बांधला आणि मावळ्यांसह किल्ल्यावर प्रवेश केला. किल्ल्यावर पोचल्यावर तानाजी आणि उदयभान यांच्यात भीषण युद्ध झाले. दोघेही शूर योद्धे एकमेकांवर तुटून पडले. युद्धामध्ये तानाजींची ढाल तुटली, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या डोक्यावर पागोटं गुंडाळून लढाई सुरूच ठेवली. शेवटी या युद्धात तानाजींना वीरमरण आले. परंतु त्यांच्या मावळ्यांनी हार मानली नाही आणि कोंढाणा किल्ला स्वराज्यात सामील केला. जेव्हा ही बातमी शिवरायांना समजली, तेव्हा ते दुःखाने उद्गारले, गड आला पण सिंह गेला. तानाजींच्या बलिदानानंतर शिवरायांनी स्वतः रायबाचे लग्न लावून दिले आणि त्या दिवसापासून कोंढाणा किल्ला सिंहगड म्हणून ओळखला जाऊ लागला. सिंहगड किल्ला हा आजही तानाजींच्या पराक्रमाची साक्ष देत उभा आहे. मैत्रिणींनो, स्वराज्यासाठी स्वतःच्या मुलाच्या लग्नालाही बाजूला ठेवणारा तो मावळा म्हणजे तानाजी मालुसरे होता.
ज्याने स्वतःच्या कुटुंबापेक्षा स्वराज्याला प्राधान्य दिले, ज्याने आपल्या प्राणांची आहुती देऊन कोंढाणा जिंकला, अशा सिंहासारख्या मावळ्यामुळेच आज आपण अभिमानाने म्हणू शकतो की आपण शिवरायांच्या महाराष्ट्रात जन्मलो. आणि जेव्हा ही बातमी छत्रपती शिवाजी महाराज यांना समजली होती, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ते उद्गारले की गड आला पण सिंह गेला. ही केवळ एक ओळ नाही, तर स्वराज्यासाठी दिलेल्या बलिदानाची वेदना आहे. आज शिवजयंतीनिमित्त आपण या महान मावळ्याला मनापासून नमन करूया. जय महाराष्ट्र. आजचा लाईव्ह आपण इथेच थांबूयात. तुम्हाला आजचा लाईव्ह कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय भवानी, जय शिवाजी हे नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.